ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सगळेजण sayli ने बनवलेल्या तिळाचे लाडू आणि वड्यांचे कौतुक करत असतात, पण त्यांना माहीत नसतं की त्या वड्या sayli ने पाठवल्या आहेत. सर्वांना वाटतं की प्रियानेच त्या बनवल्या आहेत, कारण की ती पद्धत प्रतिमाची असते. प्रिया कचाट्यात सापडते की जर मी बनवल्या सांगितल्या तर रेसिपी विचारतील आणि शांत राहिले तर प्रतिमाला फोन करून तिचं कौतुक करायला लागतील. तितक्यात विमल स्वतः बोलते की मी प्रसादला प्रसादाला कल्पनाने बनवलेले लाडू ठेवले होते. तेव्हा कल्पना सांगते की मी वड्या बनवल्याच नाहीत. यावर अर्जुन सांगतो, या वड्या घरातल्या कोणीच बनवलेल्या नाहीत, कारण या वड्या माझ्या बायकोने पाठवल्या आहेत. sayli ने बनवलेले पदार्थ आपण खातो हे समजतात सर्वजण लगेचच ते खाण्याचं थांबतात, फक्त विमल मात्र ते आवडीने खाते. सगळेजण अर्जुनला ओरडू लागतात की पाठवणारे निर्लज्ज आणि ते घेऊन येणारा पण निर्लज्ज, हे खाण्यापेक्षा आम्ही विष खाल्लं तरी चाललं असतं. अर्जुनला सर्वांच्या बोलण्याचं वाईट वाटतं, पण तो सगळ्यांना प्रॉमिस करतो की एक ना एक दिवस मी sayliला घरात घेऊन येईल, तेव्हा तुम्ही तिचं गोड बोलणंच ऐकून स्वागत कराल. अर्जुन sayliने बनवलेले पदार्थ स्वतः खायचं ठरवतो. प्रियाचा तिळपापड होत असतो. दुसरीकडे sayli आणि अर्जुन एकमेकांच्या आठवणीत हरवलेले असतात. सकाळी जेव्हा sayli भाजी आणायला घराबाहेर पडत असते तेव्हा मधुभाऊ तिला अडवतात आणि सांगतात की कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जायची गरज नाही, यापुढे तू घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही. तुला जे काही सामान लागेल ते मी तुला कुसुम आणून देईल. त्या अर्जुन सुभेदारशी यापुढे बोलायचं नाही, कारण तो इथे यायची संधी शोधत असतो, त्यामुळे तुला आता बाहेर पडायला बंदी. मधुभाऊंनी घातलेले निर्बंध ऐकून sayliला खूप वाईट वाटतं, पण ती त्यांचा शब्द मोडत नाही. कुसुम मधुभाऊंना समजवण्याचा प्रयत्न करते की sayli आता मोठी झाली आहे, तुम्ही आता तिला असं घरात डांबून ठेवू शकत नाही. ती तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाही, म्हणून तुम्ही तिच्यावर असे निर्बंध लादत आहात. यावर मधुभाऊ उलट तिला सुरुवात सुरुवात म्हणतात की मी जे काय करतोय ते तिच्या चांगल्यासाठीच करतोय. तिने आणि अर्जुनने एकमेकांना न भेटलंच चांगलं राहील. दुसरीकडे अर्जुन sayliला भेटण्यासाठी उतावळा झालेला असतो. तो इतका तयारी करतो की चैतन्य त्याची फार मजा घेतो. चाळीमध्ये गेल्यावर बराच वेळ होतो, पण sayli बाहेर येत नाही. अर्जुन तिची आतुरतेने वाट पाहत असतो, मात्र sayliऐवजी मधुभाऊच बाहेर येतात. मधुभाऊंना पाहताच अर्जुन लपायचा प्रयत्न करतो, पण ते त्याला सु सुनावूनच पुढे जातात. तरीही अर्जुन sayliची वाट बघत बसतो. दुसरीकडे प्रिया सगळ्यांसमोर गुणी मुलगी असल्याचं नाटक करत असते. प्रिया आपली एवढी काळजी घेते हे पाहून सगळ्यांना फार बरं वाटतं. तोच फायदा घेत प्रिया सगळ्यांच्या मनात अर्जुनबद्दल राग निर्माण करत असते. आपण एवढं त्याच्याशी चांगलं वागतो, पण तो आपल्याकडे साधं पण बघत पण नाही. मी त्याच्यावर इतकं प्रेम का करते, त्याला माझी काहीच पडलेली नाही. तेव्हा सगळे जण तिचे सांत्वन करू लागतात.